तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या शैक्षणिक साहित्याची ओळख करून घेऊया. याद्वारे आपण फुग्यातील हवेचा आकारमान आणि हवेचा दाब हे कृतीद्वारे आपण समजून घेऊया. या साहित्याला हे पाईपद्वारे दोन बाजूला दोन फुगे लावलेले आहे. आता आपण प्रत्यक्षात करून पाहूया काय होते. बघा, मी या नळीद्वारे फुग्यामध्ये हवा टाकण्याचा प्रयत्न करतोय, मग काय होते पहा. आता काय झालं, पुढची कृती करूया. पकड. आता बघा, हा फुगा आणि हा फुगा, या फुग्याचा रंग कसा आहे?
पिवळा.
आणि या आता मी जर इथं लॉक केलाय म्हणजे दोन्ही फुग्यातली हवा इथून निघणार नाही.
निळा.
आता जर दोघांनी हात सोडला तर कोणत्या फुग्यातील हवा कोणत्या फुग्यात जाईल असं तुम्हाला वाटते?
निळ्या फुग्यात जाईल.
निळ्या फुग्यातील हवा
पिवळ्या फुग्यात जाईल.
असं होईल? खरंच? सोडा. पुन्हा एकदा करूया आपण. हवा सोडली. आता बघा, कोणत्या फुग्याचं आकारमान जास्त आहे?
निळ्या.
निळ्या. या फुग्याचं आकारमान जास्त आहे, या फुग्याचं आकारमान इथं हवा कमी आहे, इथं हवा जास्त आहे, बरोबर आहे.
कमी आहे. जास्त.
मग आता मी जर सोडलं तर कोणत्या फुग्यातील हवा कोणत्या फुग्यात येईल? होईल असं? सोडतो. असं का झालं?
कारण पिवळ्या फुग्यामध्ये कमी हवा होती, पण तिथे दाब
त्याचा जास्त होता. ह्या फुग्यात आकारमान जास्त होता, दाब कमी होता.
आता बघा, या फुग्यामध्ये आकारमान कमी आहे, हवेचा दाब जास्त आहे. इथं आकारमान जास्त आहे परंतु हवेचा दाब कमी आहे आणि हवा ही जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जाते.
कमी जाते.
हवा ही जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जाते. हे या साहित्याद्वारे आपण शिकू शकतो. बघा, सोडलं तर इकडची हवा इकडे येणार आहे. आपल्याला जनरली काय वाटेल माहिती आहे का, हा मोठा आहे, या फुग्यातली हवा या फुग्यात जाईल, मग दोन्ही सारखे होतील असंही वाटलं असतं. परंतु प्रत्यक्षात मात्र तसं न होता काय झालं, इथं आकारमान लहान आहे परंतु हवेचा दाब जास्त आहे.
जास्त
मग आकारमान कमी असेल तिथं प्रेशर जास्त असते. ओके, हे या साहित्याद्वारे आपण शिकून घेतलं. काय? आकारमान आणि हवेचा दाब.
दाब.
कळलं?
हो.
बघा, या साहित्याद्वारे आपण शिकतोय की हा आकारमान आणि दाब, हवा ही जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जात असतात.
आणि हवेचे दाब.
Air flow from high pressure to low pressure, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे.